Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज महाशिवरात्रीच्या दिवशी ही कथा तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर देवाधिदेव महादेव तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करणार आहे, म्हणूनच ही कथा तुमच्या समोर आली आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकावी. जर वगळल्यास तुम्ही स्वतः तुमच्यासाठी असलेले महादेवांचे आशीर्वाद गमावू शकता, कारण आता तुमचे सर्व दुःख नष्ट होणार आहे. कारण आज हा तो पवित्र दिवस आहे ज्या दिवशी तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. तरुण मुला मुलींना त्यांचे मनपसंत जीवनसाथी मिळतो. आजच्या दिवशी महादेवांना प्रसन्न केल्याने सुख, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होतो आणि तुमच्यावरचे, तुमच्या परिवारावरचे अटळ संकट टळते. म्हणून न वगळता ही महादेवांची दिव्य कथा शेवटपर्यंत ऐका. आज ही कथा ऐकताच तुमच्या आयुष्याला एक नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे, जेथे फक्त सुख आणि सुख असेल. तुमचं महादेवांवरती विश्वास असेल तर आत्ताच न चुकता ही कथा तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. आज जो कोणी ही कथा ऐकतो त्याच्यावर देवाधिदेव महादेव प्रसन्न होतात. भोलेबाबांचा, महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाईप करा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. शिवरात्रीचे महात्म्य. व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात. व्याधाची कथा. एकदा एक व्याध शिकारीसाठी जंगलात गेला. तेथे त्याने एक शिव मंदिर पाहिले. त्या दिवशी महाशिवरात्री होती. शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते. तो शिवलयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला. जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला. त्या क्षणी त्याचे पापे जळून गेली. फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला. शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला. काही प्रहर लोटला. एक हरिण पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली. व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचे सांगितले व प्रस्तुती समय जवळ असल्याचे सांगितले.
तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितले. त्या हरिणीची पूर्वकथा अशी. ही हरिणी म्हणजे रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला. ती हरिण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली. देवसंग तिला आवडेनासा झाला. तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली. तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व तिच्या सख्या व असुर हरिण्य याच्या सहित तिला हरणी होऊन 12 वर्षे राहण्याचा श्राप दिला. रंभेने क्षमा याचना केली तेव्हा शिवाने तिला उशाप दिला. आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली, पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात याचे विवेचन केले. व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले. रंभेच्या दोन्ही सख्यांना पण शिवशाप मिळाला होता. त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या. व्याधाने त्यांच्यावर नेम धरला. तेव्हा एकीने तसे न करण्यास सांगितले. तिने पतिसेवा करून परत येण्याचे वचन दिले. तिने वचनभंगाच्या पापाचे निरूपण व्याधास सांगितले. व्याधाने तिला जाऊ दिले. हरिण्यसूर तो शिवशापाने मृग बनला होता. तो पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने त्याच्यावर नेम धरला, पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला. मृगाने बरेच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. थोड्याच वेळाने तिसरी हरिणी तेथे आली. व्याधाने तिच्यावर नेम धरला. तिने पिलांना स्तनपान करून आल्यानंतर मारण्याची विनंती केली. तिने व्याधाला धर्म, अर्थ, पाप याची माहिती सांगितली. प्रभावित झालेल्या व्याधाने तिला पण जाण्यासाठी सांगितले. व्याध ज्या झाडावर बसला होता ते बेळाचे झाड होते व त्या झाडाखाली शिवलिंग होते. हरिणी व मृग येण्याची वाट बघत असता तो एक एक बेलपत्र तोडून खाली टाकत होता व ते बरोबर शिवलिंगावर पडत होते. बराच वेळ गेला. आता उजाडू लागले होते. सूर्य वर येऊ लागला. मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला. सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली. व्याधाला गहीवरून आले. त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म, अर्थ, मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली. तोच एक चमत्कार झाला. आकाशातून एक दिव्य विमान खाली आले. त्यात दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या हरिणांना पण दिव्य देह प्राप्त झाला.
व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला. आजही आकाशात मृग परिवार व व्याधाची चांदणी दिसते. असा हा महाशिवरात्रीचा महिमा, जिच्या स्मरणाने देखील महापापे भस्म होतात आणि तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही सर्व ही कथा शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. सांब सदाशिव. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच महादेवांचरणी प्रार्थना. धन्यवाद.